आमच्याकडे पाहुणे आले होते, तर ते पाहुणे सिंगर होते, बरोबर? तर त्यांनी काल कुणा कुणाला भेटवलं, कुणा कुणाला अजून
भरत जाधव, अंकुश चौधरी.
आणि कुणाला व्हिडिओ कॉलवर बघितलं?
आम्हाला सर्वांना बघितलं.
आम्हाला सर्वांना बघितलं.
सगळ्या बघितलं.
कुणी बघितलं?
भरत जाधव,
त्यांचा फोन होता फक्त.
अंकुश चौधरी.
अंकुश चौधरी.
परत दादाचा फोन होता, अंकुश चौधरी वर दाखवले.
हा, त्यांनी व्हिडिओ हा का
मग दाखवले नाही तर कसं सांगून गेले, पण त्यांनी भेटाय आणाय पाहिजे ना. भेटाय नको गायला गरिबांना. आज तुम्ही या, पण गरिबांना भेटाय या यायला पाहिजे ना.
येतील की.
मग आपण वाट पाहतो का ना त्यांची?
काल सांगून गेल्यावर आज लगेच भेटायला यायचं का तुम्हाला?
नाही, आज दोन चार दिवसांनी काही नाही भेटाय येणार.
अगं बाय गाय, <laughs> हिला माहिती तर आहे का?
मग
ती खूप मोठे लोक आहेत, सुपरस्टार आहेत ते.
चार असू द्या, पण त्यांनी घेऊन यायला पाहिजे भेटायला.
हा
ते अचानक आली ना, मग आता त्यांना सांगून नाही आले.
येतील. हा
मग आता नंतर फोन केला त्यांनी, आम्ही तिथे गेलो म्हणून
हा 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 हा
भेटायला आश्रमात, ज्योती मॅडमच्या आश्रमात गेलो.
हा
चांगलं दिसलं, व्यवस्थित दिसलं. आम्ही, आमची बहीण, मी, बहिणीचं पोरग, त्यांचा मेवना, आम्ही चौघजण भेटायला गेलो म्हणते.
हम्म.
सांगितलं त्यांनी, मग लक्ष सांगितलं त्यांनी, एवढं सांगितलं त्यांनी. चॉकलेट आणले होते खायला, चॉकलेट वाटले आपल्याला, चांगले होते चॉकलेट.
होय, छान होते का चॉकलेट? चॉकलेट खाल्ले, हिरो लोकांशी बोललात तुम्ही.
कॅडबरीची होती. हो,
हा,
मग ते बी गाणं म्हटले ना व्यवस्थित, ताई बी गाणं म्हटले व्यवस्थित.
हसलो, हा हा मग.
छान वाटलं का?
मग दाखवलं म्हणून आपल्याला मग चांगलं वाटलं,
होय, कसं वाटलं मग काल?
चांगलं वाटलं.
व्यवस्थित वाटलं.
तर काल आपल्या इथं आहे ना मुंबईवरून पाहुणे आले होते, तर त्यांनी काय केलं, आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांना ते भरत जाधव यांच्याशी फोनवर बोलायला सांगितलं, आहे का नाही?
हो.
आणि बरोबर का नाही?
हो.
काय म्हणते आपली छोटुकली आजी? भरत जाधवना फोनवर बोललोय सगळे आजी लोक वगैरे आम्ही, आणि अंकुश चौधरी यांना आम्ही व्हिडिओ कॉलवरती बघितलं. खरंच खूप आनंद झाला आम्हाला सगळ्याला की आम्हाला इथं राहणाऱ्या आजी आजोबांना त्यांनी बघितलेलं आहे. त्यांचं कसं लक्षातून जातं, पण त्यांच्या पुन्हा लक्षात यायला लागलं की हा आपण ह्यांचे पिक्चर ह्यांनी ह्यांनी बोलले का म्हणून ह्यांना खरंच खूप आनंद झाला आम्ही टी व्हीवर दाखवल्यावर की हो ह्यांच्याशी बोललो का आम्ही म्हणायला लागले सगळे. तर आमची कुंभार म्हणते की त्यांनी भेटायला यावं दोन चार दिवसात, असं नसतं, येतील वेळ काढून. त्यांनी सांगून गेलेत आम्हाला दादा की आम्ही घेऊन येऊ त्यांना, नाही का ना कुंभार?
हो,
हा, सांगून गेले भेटायला घेऊन येऊ आम्ही.
हा हा भेटायला घेऊन येऊ म्हटले, आणि त्यांनी म्हटले की आम्ही तिकडे आल्यावर भेटू वगैरे. तर भेटायचं का मग सगळ्याला?
हो, भेटायचं.
कुणाला कुणाला भेटायचे?
अंकुश जाधव, जाधव,
हा, अजून अंकुश
जाधव,
हा, आणि अजून हा भेटायचं ना. तर काल बोललो, मस्त वाटलं. आणि आमची आजी पण एकदम मस्त आहे, खुश आहे. काय म्हणते आजी,
बरं आहे.
बरं आहे का? दूध पिते?
हा, नका दुधाचा.
दूध पिते? बस झालं बघा.
बंद झालं, नका मला.
नको? भाकरभाजी खाते का आता?
हा हा, भाकर.
भाकरभाजी खाते? खाते? अजून काय खाते त्याच्या बरा?
भाकर भाजी मस्त.
हा, आणि चालायला लागली माहितीये का, मेन म्हणजे खूप आनंद वाटला त्यांना व्यवस्थित. आणि आपले हे आजोबा पण व्यवस्थित आहेत. आम्ही टोपी दिले घालायला आजोबांना.
अंकुश दादा, भरत दादा, तुम्ही लवकर भेटायला या. मी सुरेखा कुंभार बोलते तुम्हाला. लवकर भेटायला या, सवड काढून भेटायला या. तसं नाही म्हटलं तुम्हाला कामाचं सवड काढून भेटायला गरिबांना. खा तुम्ही गाणं चांगलं म्हटले, अंकुश दादाला दाखवलं, आम्हाला आनंद झाला सगळ्यांना.
हा एक म्हणजे वृद्धाश्रम नाही म्हणता येणार, पण त्यांचं काम खूप मोठं आहे. त्या सांगतील पाहिजे तर दोन मिनिटं त्यांच्याशी बोल, म्हणजे सांगतील त्या.
ह्याच्यावर घ्या पाहिजे तर त्यांना घेऊ दे, नाही नाही, तुम्हाला घेऊ दे
उलट दीपा पण आहे. हे रडू नका राजू, दी टाका हांगा दी.
दे दे इकडे दे. अरे त्यांना भेटू दे रे सगळ्यांना.
अरे तो दीपा तिका उलोवं दी पयलीं, भेटू दे, तो त्याच्याशीच
अरे सगळ्यांना भेटू तरी दे.
नाही गाऊ शकत अंकुश.
रडतो. दे हांगा. नाही त्याच्याशी बोल नको, एक मिनिट तुम्ही बोला आणि बोला ना, बोला.
नमस्ते. नमस्कार. खूप छान वाटलं आज तुमच्याशी बोलून आम्हाला.
इथे दे,
जरा भावूक झालेत तुमचे मित्र. आणि मी नेहमी तुमचे सिरियल पिक्चर बघते, पण आज प्रत्यक्षात भेटून खूप छान वाटते आम्हाला तुम्हाला बोलून. तर कोण आहे बघा बरं, उठा बरं जरा.
इकडे इकडे दे, इकडे दे, इथे दे.
तू दाखव, सौरभ सांग सगळ्यांना. बसा बसा, उठू नका.
सगळे उठू नका, मी मी खाली मी खाली येतो, मी खाली येतो, थांबा.
नाही, बसा बसा.
ह्यांना ओळखलं
रडता कसलो हो एकाने
सांगा. चला मावशी.
तुम्ही? पिक्चर मध्ये बघता, पिक्चर मध्ये
नाही रडत ना आपण आशिल्ल्या आईला आता
धर्मेंद्र आहे.
धर्मेंद्र नाही, अंकुश अंकुश चौधरी.
करतो, रडत राहिलं काय आपण अर्थ नाही.
अंकुश अंकुश चौधरी तसेच वाटले मला.
ह्यांचं ह्यांचं गाणं कुठलं आहे माहिती आहे आपल्याला?
हा हा
मग अशी आपण म्हणणार होतो ते ये गो ये ये मैना.
हा, ये गो ये.
ते जो गाडीत कसले लागिल्ले त्याचे गाणे.
मला ते तसेच वाटले.
बोला बोला त्यांच्याशी.
बोला बोला,
कसे आहे म्हणा तुम्ही?
कसे आहेत तुम्ही?
कसे आहे तुम्ही?
कसे आहेत तुम्ही? आम्ही चांगले बरे आहोत.
धन्यवाद.
आम्ही पण चांगले आहे.
आम्ही छान आहे.
त्याला बोलवलं तर तो पण येईल तुम्हाला भेटायला.
तुम्ही कसं आहे तिकडं? तुम्ही तिकडे कसे आहेत?
तुम्हाला येत आहेत भेटायला.
हा
त्यांना दाखव समोर.
इकडे
बरं, सरप्राईज कसं वाटलं?
सिंधुताई सपकाळ नंतर यांचं
छान.
छान वाटलं ना?
काम फार मोठं आहे रे. आपण का अरे मी नाही गाऊ शकत, मला गाता पण येत नाही.
मग मग आज बघा, आज मग आता आपण मगाशी रडत होतो सगळे, आता सिने स्टारला भेटलो.
आपण म्हणतो आपलं दुःख काय आहे.
मग
होय.
रडू नका.
त्यांना मागे उभा मंगेश ऐकायचंय त्यांना.
इकडे दाखवा थोडं
त्यांना दाखवतो स्क्रीनवर.
आमचं युट्यूब आहे छोटासा, त्या युट्यूब वरती आम्ही उद्या तुमचं हे करू थोडस.
मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. जन्म जन्माचा हा योगी, संसारी आनंद भोगी, जन्म जन्माचा हा योगी, संसारी आनंद भोगी, विरागी की म्हणू जोगी, विरागी की म्हणू जोगी, चिता भस्म सर्वांगास, चिता भस्म सर्वांगास लिपून राहे, माझ्याकडे देव.
ए रडता तो ह्यो का ह्यो आसात न्ही, हो मेन आसा.
पाहतो आहे माझ्याकडे देव माझा पाहतो आहे.
आणि आई चालू. जन्म जन्मांचा हा योगी, संसारी अनंत भोगी, जन्म जन्मांचा योगी, संसारी अनंत भोगी, विरागी की म्हणू भोगी, विरागी की म्हणू भोगी, शैलसुता संगे गंगा मस्तकी वाहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
केला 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 सांगितलं मी. माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
त्याच्यामध्ये दोन मंगेश पाडगावकरांच्या दोन सुना पण आहेत ज्यांचं ते सांभाळ करतात. आम्ही तिथे आलो होतो तर
अजून मंगेश पाडगावकर असं का गेलो?
गेले गेले
मेन म्हणजे
आहेत का गेलो?
नाही आता नाही.
फक्त थोडा वेळ त्यांच्याशी बोललास ना खूप बरं वाटेल मला.
आहेत.
सगळेच आहेत रे. अरे मी गाऊ शकलो नाही, विचार कर, मला गाताच येत नव्हतं.
दोन मिनिटं फक्त,
आहे सगळ्यांना मी एक व्हिडिओ कॉल तुला लावू का म्हणून तू म्हणजे की त्यांना फक्त.
दोन मिनिटं म्हणजे बरं होतं.
डन. मग स्पीकर फोनवर टाकू का? हां हां. भरत जाधव आहेत.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद,
धन्यवाद, नमस्कार.
तुम्ही सगळ्यांना बघितलं असता तर खूप आनंद झाला असता आम्हाला.
त्यांनी व्हिडिओ कॉल लावला.
व्हिडिओ कॉल करून आम्हाला थोडस तुम्हाला बघायला भेटलं असतं तर आम्ही आम्हाला आनंद झाला असता आमच्या इथल्या सगळ्या आजी लोकांना. कारण टीव्ही वर रोज पिक्चर बघतात ना ते लोक, मराठी पिक्चर शिवाय दुसरा पिक्चर नाही बघत.
हे पण पिक्चर मध्ये असतं ना.
हा, बघितलं नाही वाटतं.
हा, माहिती आहे ना मला.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
हे जत्रा जत्रा पिक्चर बघितला जत्रा?
मी बघितलंय.
तू गाणे किती मध्ये मध्ये
हे गाणे म्हटलं.
आणि या त्या ताई आहेत, या हे चालवतात.
पुन्हा अहो आता बाहेर चालले, झाले माझे काम, बाहेर चालले.
हा, या ना, हे ना सुखटणकर आहेत.
हा.
आवडलं चॉकलेट?
सुखटणकर.
होय,
चॉकलेट आवडलं, गोड आवडतं ना?
सध्या त्यांची स्टार प्रवाहावर एक सिरियल आहे, त्याच्यामध्ये त्यांचं कॅरेक्टर खूप गाजलेलं आहे.
हा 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 हा.
हम्म.
आपण लावूया.
हा हा.
जाऊया लावूया.
मनात मनात अंबिका माझी एकलीच बसली मनात मनात मनात, रूप आईच दडलंय माझ्या मनात. सदानंदाला या सदानंदाला सदानंदाला या सदानंदाला, खंडोबरायाच यडबाई लागल मुरळीला, हे लागल मुरळीला, यडबाई लागल वाघ्याला. खेळ्या भानूच्या धरिल्या धरिल्या, त्यान खडकावर मारिल्या मारिल्या, केला चमत्कार देवान देवान, दिल मेंढ्याला जीवदान जीवदान. अनुभव आला तिथं अनुभव आला, अनुभव आला तिथं अनुभव आला. माझ्या आईचा गोंधळ बोलतालावर संबळ, माझ्या आईचा गोंधळ बोलतालावर संबळ, कुणा रंकाची रावाची आई हाय भोळ्या भावाची, आई रंकाची रावाची आई हाय भोळ्या भावाची, सदा निवारी या बळ, सदा निवारी या बळ, या बाळाला आईचं बळ, तुमच्या बाळाला आईचं बळ.
उदय जोशी तू उदय काका.
छान, किती छान.
छान, मस्त.
आईच्या सेवला अप्सरा इंद्राची, आईची आंघोळ साता समेंद्राची, लुगड धरतीच आभाळाची चोळी, काळ्या ढगाच काजळ आईच्या डोळी, असा थाट हाय निर्मळ, असा थाट हाय निर्मळ, या बाळाला आईच बळ.
हे ते नाचतात पिल्लू. चला.
चला.